संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. वाईल्ड फायर वगैरे ते चालू आहे सगळं.
आणि फक्त आणि फक्त गोड बोला.
नाही, तू तुम्हाला दोघांना डिफरंट आहे. तू तुझ्या वाटचं गोड हिला बोलायला पाहिजे. तुम्ही बोला, तुम्ही काय बोला.
हम्म. हा, बोला बोला.
हाय, हॅलो, नमस्कार, कसे आहात? मी स्नेहा तुम्हा सर्वांचं स्वागत करते Indian Mom in California या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर आज आहे मकर संक्रांति. सर्वात आधी तुम्हाला सर्वांना मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. दुपारची वेळ आहे, माझं मगाशी आवरून झालं आणि आज थोडा उशीरच झाला मला सगळं आवरायला वगैरे, कारण की तुम्हाला माहितीच आहे इथे आत्ता जंगल आगीचा धोका आहे, म्हणजे वाईल्ड फायर चालू आहे भरपूर. तर म्हणून आमच्या एरियामध्ये रेड फ्लॅग अलर्ट होता, तर त्यामुळं मग माझं लक्ष तसं लागतच नव्हतं आणि जी काही काळजी घेता येईल ती सगळी काळजी घेण्याचा आम्ही प्रयत्न करतोच आहोत. पण आता इथला धोका टळलेला आहे आणि त्यांनी ती टाईम दिली होती, त्या टाईममध्ये खूप जास्त वारं सुटणार होतं आणि त्याच वेळेमध्ये धोका होता. पण आता ती वेळ तर होऊन गेलेली आहे, तरीसुद्धा किंचितसं वारं आहे, तुम्हाला जाणवतच असेल व्हिडिओमध्ये. आणि वरती तुम्हाला हेलिकॉप्टर्स वगैरेचा पण आवाज येत असेल, तर ते कंटिन्युअसली सगळीकडे फिरत असतात, चेक करत असतात एरिया, तर ते सुद्धा चालू आहे. तर ह्यावेळेस संक्रांतीचा जो सण आहे तो थोडा टेन्शनमध्येच चालू आहे, पण तरीसुद्धा संध्याकाळी सगळे आले की आम्ही छान सेलिब्रेट करू आणि तसं मी तुमच्याबरोबर पुढे व्हिडिओमध्ये शेअरसुद्धा करणार. मी बोललेच होते संध्याकाळी छान मी रेडी होईन, तर म्हणून मग म्हणलं संक्रांत आहे त्यामुळे स्पेशल ब्लॅक कलरची कुर्ती वेअर केलेली आहे छानपैकी आणि ब्लॅक कलरचीच लेगिन पण घातलेली आहे. एकदम सिम्पल असा लुक ठेवलेला आहे. थोडासा मेकअप केलेला आहे, छान आयलायनर लावलं मी बरेच दिवसानंतर. म्हणलं ब्लॅक कलरच्या कुर्तीवरती छान दिसेल. हे माझं सध्याचं फेवरेट असं मंगळसूत्र आहे आणि एवढं छान आहे ना, अक्षरशः खऱ्याला लाजवेल असे. काय झालं शौर्य?
तर मी हे सांगत होते की हे अक्षरशः खऱ्याला लाजवेल असं मंगळसूत्र आहे, एकदम चकाकतं मस्त. त्याचेच मॅचिंगचे इयरिंग्ज आहेत छान आणि हेअरस्टाईल अशी केलेली आहे सिम्पल. म्हणलं सणाच्या दिवशी रेडी तर व्हायलाच पाहिजे छान. मुलं आत्ता स्कूलमधनं आलेली आहेत आणि बसलेत, पॉपकॉर्न करून दिलेत आज मी त्यांना. खिडकीतून बघा बाहेर किती छान दिसतंय, खूप सुंदर दिसतंय. संध्याकाळी आज मी बनवणार आहे परत एकदा इडली सांबार. इडली सांबारवरती सध्या जोर चालू आहे. तर इडलीचं पीठ खूप छान फुगलेलं आहे आणि सांबार आता बनवते मी. सांबार मी डायरेक्ट कुकरमध्ये बनवते. खूप जणांनी मला सांबारची रेसिपी मागितली होती. काही नाही, फार काही नाही, अगदी सिम्पल पद्धतीनंच बनवते. कालच्या व्लॉगमध्ये तुम्ही बघितलंच असणार, मी दुकानात गेले होते तर तिथून येताना मी हे सांबार मसाला घेऊन आले होते, कारण की माझं प्लॅनिंग होतंच आता इडली सांबार करायचं. पण बाहेर एवढं छान दिसतंय ना, हे बघा खिडकीतून असा व्ह्यू आहे. इथे ना कुकिंग करायला वगैरे खूप मस्त वाटतं, कारण की सतत बाहेर बघत राहिलं ना की संध्याकाळच्या वेळेस खूप छान आकाश दिसतं. चला मी आता सुरुवात करते. भाज्या मी इथे ऑलरेडी चिरून पाण्यात ठेवलेल्या आहेत सांबारसाठी लागणाऱ्या, आणि फोडणीच द्यायचे फक्त कुकरमध्ये आणि मग होऊन जाणार. सियानाचा आता क्लास चालू आहे, तर चेतन तिच्यासोबत क्लासच्या इथे म्हणजे तिथे सोबत बसतात, म्हणजे तिला काही अडलं वगैरे तर सांगायला, आणि टीचर पण असतेच. पण त्यांचा ते क्लास वगैरे झाल्यानंतर मग आम्ही सगळेजण संक्रांत सेलिब्रेट करणार आहोत. तिळगुळ द्यायचा आहे एकमेकांना आणि मला ॲक्च्युली तिळगुळाच्या वड्या सुद्धा बनवायच्या आहेत. एकदम सोप्या आणि पटकन होऊन जातात तिळगुळाच्या वड्या. आणि ह्यावेळेस माझं राहून गेलं आधी करायचं, नाही तर एखाद दोन दिवस आधी मी करून ठेवते. पण आमच्या इथे सगळ्या वेगळ्याच गोष्टी चालू आहेत, तुम्हाला माहितीच आहे, ते वाईल्ड फायर वगैरे ते चालू आहे सगळं. सो त्या सगळ्या गडबडीमध्ये माझं ते राहून गेलं, पण काही नाही, आता होऊन जाणार थोड्या वेळात. कढई ठेवलेली आहे आणि मला दोन वाटी गूळ आणि दोन वाटी तीळ असं मी प्रमाण ठेवणार आहे. मागच्या वेळेस ना मी एक वाटीचं केलं होतं आणि त्या लिटरली लगेचच संपून गेल्या, म्हणून म्हटलं की यावेळेस थोडे जास्त बनवते, दोन वाटीच्या बनवते. तर गूळ तर माझ्याकडे म्हणजे चेतननी खिसून ठेवलेलाच असतो, तुम्हाला माहितीच आहे, मी सांगते. गूळ खिसणे वगैरे असे जे शक्तीचे काम असतात ते मी चेतनकडे म्हणजे जेव्हा किंवा वीकेंडला थोडासा त्यांना वेळ असतो तर मी रिक्वेस्ट करते आणि ते सुद्धा आवडीने तेवढं काम करून देतात मला. तर त्यामुळं माझं थोडंसं काम आता वाचणार आहे आणि फास्ट होतील सगळ्या गोष्टी. मी तर पहिल्यांदा हे पांढरे तीळ मी भाजून घेणार आहे, अगदी लो फ्लेमवरती भाजणार आहे आणि एखाद मिनिटच भाजून घेणार आहे, नाहीतर मग कडू होतात तीळ. आणि हे तीळ छान म्हणजे पांढरे असले ना की वड्या पण खूप सुंदर होतात दिसायला. तर आता हे छान भाजून घेते. अजून एक वाटी ऍड करते ह्याच्यामध्ये.
माझ्याकडे ना दोन प्रकारचे गूळ आहेत. हा ना एकदम डार्क गूळ आहे, ह्याला बहुतेक साऊथ इंडियन गूळ म्हणतात, म्हणजे त्या पॅकेजिंगवरती तरी तसंच लिहिलं होतं. आणि हा जो गूळ आहे तो कोल्हापुरी गूळ आहे, ह्याच्यावरती तसं लिहिलं होतं. आणि दोघांच्या कलरमध्ये खूप जास्त फरक आहे. कधी कधी ऑर्गॅनिक गूळ पण असतो, सेंद्रिय गूळ वगैरे, आजकाल भरपूर वेगवेगळ्या प्रकार आहेत. पण ह्याच्या दोन्हींवरती पण असं काहीच लिहिलं नव्हतं, ऑर्गॅनिक पण लिहिलं नव्हतं, सेंद्रिय वगैरे पण तसं पण काही नाही. सो मी जनरली काय करते, ह्या गुळाचा ना कलर फार डार्क होतो, काही पण ह्याचं करायला गेलं तर फारच डार्क होतं, दिसायला एवढं छान अपीलिंग दिसत नाही. म्हणून मी आजकाल करते की हे दोन्ही गूळ अर्धे अर्धे मिक्स करते आणि तसे यूज करते. आज पण मी तसंच करणार आहे. तर हा पहिला एक वाटी गूळ आणि आता अजून एक वाटी. हातासरशी सगळ्या गोष्टी क्लीन करून टाकल्या ना तर मग सोपं पडतं थोडंसं. इथे मी बटर पेपर घेतलेला आहे आणि तो बटर पेपरवरती मी जनरली ज्या वड्या आहेत त्या थापून घेते, सोप्या जातात काढायला एकदम. आणि त्याच्यावरती थोडंसं तूप टाकते, टेस्ट पण छान येते वड्यांना आणि चकाकी पण येते वड्यांना, त्यामुळं मग थोडंसं तूप अगदी किंचित असं. आणि आता ते पसरून घेते, म्हणजे हा कागद इथे रेडी करून घेतला की लगेचच आपल्याला ह्याच्यावरती वड्या थापता येतील, नाहीतर मग गूळ एकदम फास्ट घट्ट होऊन जातो आणि मग वड्या चिकटून बसतात. सो हे तयारी आधीच करून ठेवते. या गुळाला आता बबल्स येत आहेत, म्हणजे कदाचित तयार आहे हा. तर पाणी आहे माझ्या हातामध्ये आणि त्याच्यामध्ये आपल्याला थोडंसं गूळ टाकून बघायचं आणि लगेचच चेक करायचा की त्या गुळाचा एक असा छोटा गोळा तयार होतोय का, तर होतोय. त्याचा अर्थ की आपला हा पाक जो आहे तो झालेला आहे. आणि आता गॅस बंद करायचा. मस्त ह्याला साईडून पण बबल झाले.
तुम्ही बघितल्यास मस्त वड्या बनवून झालेल्या आहेत. आणि आणि आता या भांड्यामध्ये देवासमोर ठेवणार आहे थोड्याशा. ॲक्च्युली भरपूर झाल्यात वड्या आणि हळदी कुंकूच्या वेळेस ना कदाचित मी परत बनवेन अजून वड्या, कारण की ह्या पुरल्या नाहीत तर म्हणून. आणि ह्याच्याचमध्ये थोडासा तिळगुळ आणि मागे कंटिन्युअसली तुम्हाला आवाज येत असेल कारण की माझी स्वयंपाकाचं पण चालू आहे side by side. So idli idli पात्र आहे हे आणि इडल्या ऑलरेडी मी लावलेल्या आहेत, तर त्याचा आवाज येतो. आता मी खाऊन बघते कशी झाली. हम्म, मस्त झाली, अशी चुई झाली आहे. लास्ट इयर पण आपण अशी एकदा पहिले केलेली ती चांगली झालेली, मग सेकंड टाइम जी केली ती एवढी चांगली नव्हती झाली, राईट?
या या पहिल्या वेळेस ती खूप चांगली झालेली.
एकदम क्रंची क्रंची झालेली.
या
गुळाचा प्रॉब्लेम आहे का तो? माझा आजचा लुक तर तुम्ही मगाशी बघितलाच, सिम्पलच रेडी झाली आहे, पण सियानला सुद्धा घरी आल्यावरती मी छान रेडी केलेला आहे. आणि आज आम्ही सगळ्यांनी ब्लॅक कलरचा ड्रेस वेअर केलेला आहे, तर सियूला पण मस्त ब्लॅक कलरचा फ्रॉक आज घातलाय. आणि एवढी दमून आलेली, आल्यावरती परत तिने क्लास वगैरे पण केला, पण तरी सुद्धा very excited to celebrate Makar Sankranti, right Siyana? सगळ्यांना ती आता तिळगुळ देणार आहे, हो ना? आणि गोडगोड बोला तू म्हण सगळ्यांना, तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.
तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.
हा, व्हेरी गुड. <laughs> आणि आता आपण सगळ्यांना तिळगुळ पण देऊया, तिळगुळची वडी पण देऊया. शौर्य इकडे तुझा ड्रेस दाखव सगळ्यांना.
बॉईज ग्रुप या लवकर. बॉईज ग्रुप
चला.
हा
आणि इथे आहे बॉईज ग्रुप. तर
आमची मेजॉरिटी आहे.
सगळ्यांनी ब्लॅक घातलेला आहे. चेतनी मस्त झब्बा घातलेला आहे. सुश्रुतनी पण एकदम स्टायलिश पण ब्लॅक कलरचा काहीतरी.
ब्लॅक नाही आहे, नेव्ही ब्लू आहे.
ओके चला चालून घेतो आम्ही.
चालून घेऊ.
आणि सुश शौर्यानी मस्त घातलं एकदम.
शौर्याने पण ब्लॅक शर्ट आणि
त्याच्या ह्याच्यावर लिहिलंय तुझं माझं जमेना तुझ्या वाचून करमेना. आणि सेम तसाच सियानाकडे पण आहे.
हो
हो ना सिया?
Ho.
<laughs> चला हो.
चला आता तिळगुळ द्यायचा. तिळगुळ घे गोड बोल. सियाना तुला तिळगुळ घे गोड बोल.
Yummy.
छान झाले.
हम्म, हे घे शौर्य, तिळगुळ घ्या गोड गोड बोला, तिळगुळ घ्या गोड गोड बोला.
Yummy.
हा.
म्हण तिळगुळ घे गोड बोल.
You get good boy.
हम्म.
हे डॅडूला दे. तिळगुळ घे गोड बोल.
You get good boy.
हा
You get good boy.
हा हा
You get good boy.
हा
My turn.
हा both of you.
Now.
Good job, very nice. आता सुश्रुत मामाला पण द्या ना तिळगुळ.
हम्म.
Okay.
आणि सुश्रुत मामाला पण जय करायचंय काय? नाही. अरे थांब जरा, असं थोडी देत आहे, उपकार नको, थांब जरा. इकडे इकडे.
हा दे.
Thank you.
म्हण
अरे हे खाऊन नसतात देत बाबा. हा
म्हण गोड बोल.
Good boy.
पुढं काय बोलतो?
हा
Okay thank you.
You get good boy.
नमस्कार.
नको
ए, घर ग, तो मोठा आहे बघ केवढा उंच आहे.
नको, तिळगुळ खा दे. या गोड गोड बोला.
Yes.
Thank you
तिळगुळ घे गोड बोल.
thank you.
आम्हाला विसरू नकोस.
तिळगुळ घ्या गोड बोला.
Thank you.
थांब तुला जरा जास्त देतो. तिळगुळ घ्या गोड बोला.
Yes.
अरे अरे तिळगुळ घ्या गोडच बोला.
You know that's on recorded. Can I do it?
तिळगुळ घ्या आणि फक्त आणि फक्त गोड बोला.
Okay.
नाही, तू तुम्हाला दोघांना डिफरंट आहे. तू तुझ्या वाटचं गोड हिला बोलायला पाहिजे. तुम्ही बोला, तिळगुळ घ्या आणि बोला.
हम्म. हा, बोला बोला.
कोण चेतन?
I love Mama.
हा.
I love Dada. I love Mama.
ओ चेतन आधी खूप कमी बोलायचे पण आता थोडं बोलतात. लग्नाच्या आधी ना चेतन खूप कमी बोलायचे, म्हणजे लग्नानंतर सुद्धा खूप कमीच बोलायचे. पण आत्ता आत्ता जेव्हापासनं, कधीपासनं चेतन
व्लॉगिंग स्टार्ट केल्यापासून जरासा असं जरा कॉन्फिडन्स आलाय की या
<laughs> म्हणजे ते बोलू शकतात. पण म्हणजे ते that confidence अजून की कॅमेरा समोर, पण इन जनरल सुद्धा चेतन आता भरपूर बोलतात आधीपेक्षा मी म्हणेन.
हा हा खूप खूप जास्त. म्हणजे माझं कसं आहे की म्हणजे एखादा जर आपण जस्ट पहिल्यांदाच भेटतोय की अशी भेट झाली तेव्हा जरा कमी बोलतो मी, जरा अबोल आहे.
पण जर माझ्या मित्रांसोबत होतो हा, मी जर मित्रांसोबत वगैरे असेल तर मग भरपूर गप्पा होतात की मग तशा पाहायला गेलं.
मी अबोल होतो. हा, तशा होतात. पण म्हणजे सुरुवातीचे दिवस मला आठवतात, मी चेतना किती वेळा म्हणायचे, चेतन तुम्ही बोलतच नाही, तुम्ही बोलतच नाही.
हा. हो, तिला वाटायचं की मी चिडलोय कारण मी बोलतच नव्हतो जास्त ना.
हो, मला कळायचंच नाही. मी म्हणायचं तुम्हाला काय आवडलं नाही का, काय चुकलं का, असंच म्हणायचे मी. पण या मेमरीज, पण नंतर लक्षात आलेलं ऑफकोर्स की चेतन थोडेसे कमीच बोलतात.
मेमरीज आहे. या.
आणि मग नंतर अचानक माझ्याबरोबर आता इतके वर्ष राहून आता बोलायला लागले चेतन, कारण की मी पहिल्यापासून खूप जास्त बडबड, मी आणि सानिका आम्ही दोघी सुद्धा खूप जास्त बडबड.
हो.
तर चला आता सगळ्यांनी छान एकमेकांना तिळगुळ दिलेला आहे आणि असा मस्त संक्रांत सण आम्ही सेलिब्रेट केलेला आहे.
मस्त झाल्यात पण या.
कसं आवडलं तुम्हाला?
हो, मस्त झाल्या, एकदम भारी झाल्यात.
मला जरा हे वाटतं,
जरा चुवी झाल्यात असं वाटतंय का तुला?
I think तो गुळाचा प्रॉब्लेम,
हा, गुळाचा प्रॉब्लेम आहे, पण I think छान झाल्यात असं काय.
तो काळा गुळ ऍक्च्युली आणायलाच नाही पाहिजे. तुम्हाला जर का माहिती असेल की त्या गुळाचा उपयोग कसा, म्हणजे काय कशासाठी केला जातो, का तो चिक्की गुळ आहे, म्हणजे मला त्याबद्दल काहीच माहिती नाही आहे.
हम्म.
पण आता आणलेला आहे घरी आणि मला बिलकुल फेकायची इच्छा नाही आहे, म्हणजे सो मी असं वापरतेय कशा कशात.
या.
पण त्याच्यामुळे काय झालं, वडी वडी छान, हां अशी स्नॅप होत नाहीये ती, अशी तुटत नाहीये ना, माहिती नाही
थोडं हा, म्हणजे अशी हे नाही झाली, क्रंच क्रंची नाही झाली. हम्म.
ती उद्या उद्यापर्यंत ती होईल घट्ट.
होईल, बघू, होपिंग फॉर बेस्ट.
हा. हम्म. उद्यापर्यंत राहिल्या तर ना.
लिटरली आत्ता लाट लाटून खातोय आपण ते.
हो, पण म्हणजे झाला अर्धा एक तास.
पण होईल ती उद्या होईल घट्ट.
बाकी खूप जणांचं म्हणणं असतं की सुश्रुत व्हिडिओमध्ये दिसत नाही, तर तो इथेच असतो, फक्त माझं काहीतरी सेपरेट चालू असतं, video बनवणं, काहीतरी वेगळेच टॉपिक असतात. आणि तसा तो या सगळ्या टॉपिकसाठी फार यंग आहे, त्याचा अभ्यास चालू असतो, प्रिपरेशन चालू असतात किंवा काहीतरी प्रोजेक्ट चालू असतात, सो तो त्याच्यातच बिझी असतो आणि त्याचे फ्रेंड्स, त्याचं गेमिंग आणि या सगळ्या गोष्टी. सो आमच्यामध्ये भरपूर वर्षांचा फरक आहे आणि त्यातून माझं कसं सगळंच डिफरंट पडतं आणि त्याचं खूप डिफरंट आहे. पण तरीसुद्धा मध्ये मध्ये तुम्हाला कुकिंगमध्ये हेल्प करतो आणि तुम्ही तेव्हा बघताच. चेतनचं आणि त्याचं खूप जमतं, राईट?
या.
कारण
कारण आमचे टॉपिक सेम आहेत ना डिस्कशनचे, म्हणजे कार्स, गेम्स किंवा
हां
आणि
टेक्नॉलॉजी, इलेक्ट्रॉनिक्स किंवा असं कोडिंग म्हणा, हे म्हणा, त्यामुळे आमचं जरा जास्त डिस्कशन होतं.
हां या
आमचा कोर्स सेम होता ना,
हम्म.
हां कोर्स पण सेम होता.
म्हणून. हॅपी संक्रांत.
हम्म.
हम्म
संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा.
तुम्हाला सर्वांना संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. Happy Makar Sankrant to everyone. तर आता सगळ्यांचं इडली सांबार खाऊन झालेलं आहे. बऱ्यापैकी मी थोडंफार आवरलेलं आहे, पण अजूनही किचन आवरायचंच आहे. इवन भांडीसुद्धा डिशवॉशरला वगैरे लावायची आहेत. तर आता म्हणलं की पहिले आवरून घेते, ड्रेस वगैरे चेंज करून मग त्याच्यानंतर मग जरासं रिलॅक्स होऊन मग सगळं किचनचं काम वगैरे करेन. पण येस, इडली सांबार खूप भारी झालेला आणि आज चटणीसुद्धा केलेली. तर इडली सांबार चटणी असा फुल मेन्यू होता आणि आम्ही सगळ्यांनी खूप एन्जॉय केला. तुला आवडलं का रे इडली सांबार? आवडला?
तर म्हणलं की पहिले vlog एंड करते आणि मग नंतर बाकीचं सगळं आवरते. तर आजचा जो video आहे संक्रांतीचा तो आम्ही इथंच एंड करतोय. I hope की तुम्हाला आजचा video बघायला आवडला असेल. जर video आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अजूनपर्यंत जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटतो तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सकाळी साडे दहा वाजता.
तो पण तुमची काळजी या.
तोपर्यंत तुमची काळजी घ्या. Bye.
Bye.
Happy Makar Sankranti.